सगळ्यांचे आहेत. त्या दृष्टीनं जगातल्या अनेक महत्त्वाच्या युद्धांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्ध कौशल्याविषयी अभ्यास झालेला आहे. मग व्हिएतनाम असेल किंवा अन्य काही.
मित्रांनो, संजय राऊत यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यामध्ये ते ठाकरे बंधू दसरा मेळाव्याला एकत्र येणार की नाही येणार याच्यावर चर्चा केली. भरपूर साऱ्या प्रश्नांची उत्तरं दिले. तर प्रेस कॉन्फरन्समध्ये ते ठाकरे बंधू एकत्र येणार का नाही हे महत्त्वाचा मुद्दा होता, त्याच्यावर त्यांनी चर्चा केली. तर आपण आता ते पूर्ण प्रेस कॉन्फरन्स या व्हिडिओमध्ये पाहू.
हां,
रोल रोल. राऊत साहेब, एकीकडे काल जाहिराती बघितल्या देवेंद्र फडणवीस यांच्या देवाभाऊ म्हणून, अनेक ठिकाणी आता भाजपच्या लोकांकडनं देखील जाहिराती म्हणजे फलकबाजी व्हायला लागली आहे. देवाभाऊ म्हणजे या कैवारी या अशा प्रकारची वेगवेगळ्या बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. मराठा आरक्षणाला घेऊन त्यांना काय नक्की सुचवायचं की हात जोडून छत्रपती शिवाजी महाराजांना प्रणाम करताना?
छत्रपती शिवाजी महाराजांना प्रणाम करणं हे प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य आहे. पण अजूनही भारतीय जनता पक्षाचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांसमोर त्यांना फुलं वाहतायत, त्यांना अभिवादन करतायत, अशी जाहिरातबाजी काल नक्कीच केली. बरं, जाहिरात कोणी दिली त्या संस्थेचं, त्या व्यक्तीचं नाव नाही. पण साधारण आम्ही काल महाराष्ट्र आणि देशभरातला अंदाज घेतला या जाहिरातींचा, म्हणजे वृत्तपत्रात पहिल्या पानावर जाहिरात, टी व्ही वाहिन्यांवर जाहिरात, राज्यभरामध्ये होर्डिंगच्या माध्यमातून जाहिरात, डिजिटल, हा सगळा खर्च साधारण चाळीस ते पन्नास कोटी रुपये आहे. आम्ही काल साधारण अंदाज काढला त्याचा, चाळीस ते पन्नास कोटी रुपये एका दिवसात जाहिरातीसाठी खर्च झाले. देवाभाऊ म्हणजे राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेवर फुलं उधळण्यासाठी, प्रतिमा सुधारण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं, देवाचं, देशाचं, विश्वाचं दैवतच आहे. पण मी भारतीय जनता पक्षाच्या ओरिजिनल, डुप्लिकेट नाही, म्हणजे बाडगे नाहीत, त्यांना एकच सांगेन, मुळात ही कालची जी जाहिरात दिलेली आहे ती बाडग्यानेच दिलेली आहे का? तो मूळचा भाजपचा माणूस आहे, माझ्याकडे सगळी माहिती आहे. त्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावावा मुख्यालयात.
नागपूरच्या संघ मुख्यालयामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि त्या परिसरामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा लावणं गरजेचं आहे. तरच भारतीय जनता पक्ष किंवा संघ स्वयंसेवकांचं छत्रपती शिवाजी महाराजांवरचं जे प्रेम आहे, जी आस्था आहे, ती खरी आहे, हे महाराष्ट्राला, देशाला कळेल. काल कोट्यावधींचा खर्च केला फक्त जाहिरातीसाठी. त्या जाहिरातीतून काय सूचित करायचं आहे याचे वेगळे वेगळे अर्थ काढले जात आहेत. हा अदृश्य दाता कोण आहे भारतीय जनता पक्षाचा? दानशूर हा कार्यकर्ता कोण आहे अदृश्य, अज्ञात, ज्याने चाळीस ते पन्नास कोटीच्या दरम्यान खर्च करून राज्याच्या मुख्यमंत्र्यांची जाहिरात केली. हे महाराष्ट्राला कळायला हवं. हे पन्नास कोटी रुपयाचा जो खर्च झाला काल एका दिवसाच्या जाहिरातीवर, जाहिरात करण्याविषयी काही कोणाचा आक्षेप असण्याचं कारण नाही, पण वेळ, खर्च, उद्देश आणि हेतू हा स्पष्ट नाही. बरं, ही जाहिरात सरकारच्या माहिती जनसंपर्क कार्यालयाची नाही, ही कोणीतरी एक अज्ञात शक्ती आहे. ही अज्ञात शक्तीने आपलं नाव का दिलं नाही? नाव दिलं नाही याचा अर्थ हा खर्च काळ्या पैशातून झालेला आहे. जसं मी काल म्हणालो, हा ब्लॅक मनी आहे. मग हा मुख्यमंत्री कार्यालयातून कोणाला सूचना दिल्या, भाजपा मुख्यालयातून कोणाला सूचना दिल्या, आणि त्यानुसार या पन्नास साठ कोटीचा खर्च जाहिरातीवरती झाला. आता देवाभाऊंनी जाहिराती दिल्या म्हणून त्यांचे जे मंत्रिमंडळातले काही प्रतिस्पर्धी आहेत ते जाहिराती देतील. असं एक जाहिरातीची स्पर्धा या राज्यात तुम्हाला भविष्यात पाहायला मिळेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा अशा प्रकारे राजकीय वापर करणं हे काय आम्हाला मान्य नाही. मराठा आरक्षणाशी छत्रपती शिवाजी महाराजांचा काही संबंध नाही आहे, एक लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत आहे, आमची आस्था, आमची श्रद्धा आहे. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावानं एकजातीय राजकारण करून छत्रपती शिवाजी महाराजांना जे असे उत्तुंग टोलेजंग शिखरावर आहेत त्यांना तुम्ही खाली आणताय सगळे. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काय झालं साहेब? आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय पद्धतीच्या स्मारकाचं आम्हाला अजूनही प्रतीक्षा आहे, ज्याचं पूजन, ज्याचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी समुद्रात केलं होतं, आपल्याला आठवत असेल, त्या सगळेच होते. मग त्या स्मारकाविषयी आपण शब्द काढायला तयार नाही. छत्रपतींची जी विचारसरणी आहे सगळ्यांना एकत्र घेऊन जायची या महाराष्ट्रामध्ये, त्याला तुम्ही तिलांजली दिलेली आहे. आणि आपल्या राजकीय उदो उदो व्हावा म्हणून छत्रपतीच्या चरणी फुलं वाहण्यास वाहणारे छायाचित्र आपण प्रसिद्ध करताय, याची नोंद जनता घेत असते, एवढंच मी सांगतो.
त्याला जोडून काल धनंजय मुंडे देखील हेच म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त मराठ्यांना स्वराज्य दिलं नाही, त्यांनी सगळ्या जातीला एकत्र घेऊन.
नक्कीच नक्कीच हे राज्य मराठी राज्य आहे, हे राज्य मराठी माणसाचं राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती जमाती धर्मसुद्धा यांना हे स्वराज्य मिळवून दिलं आणि त्या स्वराज्यासाठी सगळ्या जाती धर्म पंथातले लोक महाराजांबरोबर जे मावळे होते ते लढत होते. छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचे आहेत. त्या दृष्टीनं जगातल्या अनेक महत्त्वाच्या युद्धांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्ध कौशल्याविषयी अभ्यास झालेला आहे. मग व्हिएतनाम असेल किंवा अन्य काही राष्ट्र असतील, त्याच्यामुळे जर कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान अवमान अशा प्रकारे करून राजकारण करत असेल तर त्याचा निषेध व्हायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना फुलं वाहताना राज्याचे मुख्यमंत्री दिसतात हा आनंद आहे, त्याच्याविषयी आक्षेप घ्यायचं कारण नाही. पण तो अज्ञात जाहिरातदार कोण हा प्रश्न महाराष्ट्राला पडला. मी तुम्हाला त्याचं एका दिवसाचं मूल्य सांगितलं, चाळीस ते पन्नास कोटी रुपये त्याची किंमत. चाळीस ते पन्नास कोटी रुपये काल एका दिवसात खर्च झाले या महाराष्ट्रामध्ये जाहिरातबाजीवर, मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमा सुधारण्यासाठी किंवा प्रतिमा उंचावण्यासाठी. कुठून आले पैसे, कोणाचे पैसे? एकतर हा पैसा ठेकेदारांचा आहे, एकतर हा पैसा आपण उपकृत केलेल्या लाभार्थी बिल्डरांचा आहे, किंवा हा पैसा अंडरवर्ल्ड डॉन मंडळींचा आहे, ज्यांना तुम्ही काहीतरी मदत केली आहे, ज्यांना तुम्ही पी एम एल ए कायद्यातून सोडवलेला आहे, अमुक केला आहे, तमुक केला आहे, ईडीतून बाहेर काढला आहे, अशा लोकांचा हा पैसा आहे. त्याशिवाय कशाकरता एवढी दानशूरता कोण दाखवेल?
भाजपच्या कॅम्पेनिंगमध्ये कुठेतरी श्रेयवादाची लढाई सुरू झाली का?
दुसरा एक प्रश्न सर,
एकनाथ शिंदे म्हणतात कुठेही श्रेयवादाची लढाई नाही, आमची दुसरी विनिंग सुरू होणार होणार येणार आहे.
कोणाची?
एकनाथ शिंदे म्हणतात फडणवीस आणि आमची दरवेळा दुसरी विनिंग सुरू होणार.
अच्छा, काही हरकत नाही. बघा, ते काय म्हणतात त्याच्यावरती महाराष्ट्राचं राजकारण चालत नाही. सर्व प्रकारच्या इनिंगमधून ते बाहेर पडलेले आहेत.
आता या महाराष्ट्रामध्ये जी काही एका इनिंग वगैरे काय सुरू आहे ती देवेंद्र फडणवीस यांची सुरू झालेली आहे आणि फडणवीस नाईट वॉचमन म्हणून येतात आणि आऊटच होत नाहीत, हे शिंद्यांना कळायला पाहिजे.
एक प्रश्न आहे, आता अनंत चतुर्दशी झालेली आहे, अनंत चतुर्दशी झालेली आहे, आता नवरात्र येणार आहे आणि शिवसैनिकांना दसरा मेळाव्याचे वेध लागलेले आहेत.
बरं,
काल सचिन अहिर एबीपी माझाच्या कार्यक्रमात असं म्हणाले की दोन्ही भाऊ एकत्र येऊ शकतात किंवा दसऱ्यामध्ये मोठं गिफ्ट मिळेल,
नाही मला माहीत नाही, मला त्याच्याविषयी काही माहीत नाही. मी इतकं सांगू शकेन की सन्माननीय उद्धव ठाकरे व सन्माननीय राज ठाकरे यांच्यामध्ये उत्तम प्रकारचा संवाद, सुसंवाद अनेक बाबतीत सुरू आहे, एवढं मी तुम्हाला खात्रीनं सांगेन.
दोन्ही कार्यकर्ते दोघांच्या मेळाव्यामध्ये देखील सामील होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण त्यांचे
मी याच्या बघा, मेळावा हा शिवसेनेचा असतो, दसरा मेळावा हा शिवसेनेचा असतो. माझ्या माहितीप्रमाणे राज ठाकरे यांचा एक वेगळा मेळावा गुढीपाडव्याला होतो, अशी माझी आतापर्यंतची माझी माहिती आहे. दोन स्वतंत्र पक्ष आहेत. विचारसरणी जरी मराठी माणसासंदर्भात एक असली तरी दोन स्वतंत्र पक्ष आहेत. शिवसेनेचा दसरा मेळावा परंपरेनं दसऱ्यालाच होतो, शिवसेनेचे पक्षप्रमुख मार्गदर्शन करतात आणि माझ्या आतापर्यंतच्या आकलनानुसार राज ठाकरे हे गुढीपाडव्याला त्यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात.
कदाचित चीफ गेस्ट म्हणून किंवा मुख्य पाहुणे म्हणून येऊ शकतील राज ठाकरे.
हे मी कसं काय सांगणार तुम्हाला? हे मी इथून सांगणं हे माननीय उद्धव ठाकरे पक्षप्रमुख ठरवतील की मी किंवा अन्य कोणी याच्याविषयी मत व्यक्त करणं हे बरोबर नाही आणि तसं होण्याची शक्यता मला या क्षणी दिसत नाही. दोन्ही पक्ष वेगळे आहेत, <coughs> दोन्ही पक्षांचे मेळावे वेगळे होतात, कार्यकर्त्यांच्या ठिकठिकाणचे जे मेळावे आपण पाहताय ते स्वतंत्रपणे होतात, पण नक्कीच भविष्यामध्ये राजकीयदृष्ट्या आम्ही एकत्र येऊन काम करण्यावरती आमच्यामध्ये सहमती झालेली आहे.
निवडणुका देखील समोर आलेल्या आहेत काही दिवसापूर्वी, मात्र या संदर्भात देखील काही पावलं उचलू शकतात. या मेळाव्याच्या माध्यमातून काहीतरी वेगळं मार्ग.
बघा, दसरा मेळाव्यावर तुम्ही फार चर्चा कोणी करू नये, हा शिवसेनेचा दसरा मेळावा आहे. गेल्या साठ वर्षापेक्षा जास्त काळ हा फक्त शिवसेनेचाच दसरा मेळावा असतो. <coughs> बोलिए.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, चुनाव आयोग पूरे देश में वोटर वेरिफिकेशन करेगा, उसको लेकर दस सितंबर को एस I S I R को दिल्ली में मीटिंग होगी, कैसे देखते हैं आप इस मीटिंग को?
देखिए, ये बात अब चल रही है चुनाव आयोग के बारे में या उनके खिलाफ, एस I R K खिलाफ जो आंदोलन चल रहा है वो चलता रहेगा. हमने एस I R को विरोध किया है. जिस तरह से बिहार जैसे राज्य में वोट चोरी हो रही है, हाँ, लाखों की नहीं करोड़ों की संख्या में मतदाताओं को वोटर लिस्ट से निकाला जा रहा है. ये गंभीर मुद्दा है और इसके लिए तो राहुल गांधी जी ने बिहार में जो वोट अधिकार यात्रा निकाली उसका प्रभाव पूरे बिहार में चल रहा है. तो ये मीटिंग मीटिंग तो होती रहेगी.
सर, ग्यारह वर्ष की डबल इंजन सरकार ने बिहार की दो पीढ़ियां बर्बाद कर दी है, ऐसा तेजस्वी यादव कहते हैं कह रहे हैं.
हाँ, सच कहा है, ये सच कहा है.
कैसे?
तेजस्वी यादव ने जो कहा है उसमें गलत क्या है? क्या मिला बिहार को ग्यारह साल में? अब मुझे बताइए. आज भी बिहार के युवाओं का पलायन चल रहा है, हाँ, रोजगार के लिए. अगर ग्यारह साल कुछ सरकार या मोदी जी कर सकते थे तो ये पलायन नहीं होता था लोगों का. अपने गांव में, अपने शहर में, अपने राज्य में रहकर उनको रोजगार मिलता. Thank you.
Sir sir लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी विलंबन होत आहे, आताची माहिती समोर आली आहे. जो तराफा आणलाय तो गुजरातून आणलेला आहे, त्यामुळे कुठंतरी अडचण निर्माण होते.
नहीं नहीं.